नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच जून सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि हा जो काही येणारा आठवडा असेल किंवा त्याच्या पुढचा आठवडा या दरम्यान राज्यातील पावसाची स्थिती काय राहील, हवामान विभागाचे काय अपडेट्स आहेत, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की हा गेला काही आठवडा होता, यात राज्यात पावसाच्या सरी काही ठिकाणी बरसल्या, पण या पावसाच्या सरी काही अपुऱ्या होत्या. ते सुद्धा धाराशिवच्या काही भागांमध्ये मुसळधार झाला. त्यानंतर इकडे मुंबई, ठाणे, रायगडचा भाग आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही ठिकाणी मुसळधार सरी बरसल्या. मात्र ह्या अपवाद वगळता राज्याच्या बहुतांश ठिकाणी क्वचित हलकासाच पाऊस पाहायला मिळाला. विशेष मोठा पाऊस हा पाहायला मिळालेला नाही, ज्याचा अंदाज आधीच दिला होता की पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या सुद्धा अपडेट्सनुसार आणि आपलाही अंदाज होता की हा आठवडा कमी पावसाचा राहील आणि तो राहिलेला आहे. आणि आत्ता जर सध्याची स्थिती पाहिली तर सकाळी जर सांगितलं की चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही मराठवाडा विभागाच्या आसपास आहे, ते आता हळूहळू विरून जाऊन पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे अशा प्रकारे वाहणारे वारे किंवा ढग, कमी उंचावरचे वारे नाही तर अति उंचावरचे वारे आणि ढग हे सक्रिय होतील. परिणामी राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी थोड्याशा सरी बरसतील, मात्र खूप मोठा पाऊस होईल अशी सध्या तर शक्यता नाही आहे. आपण जर संध्याकाळची सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर संत पाच वाजताची सॅटेलाईट इमेज आहे. आज दुसरी सॅटेलाईट इमेज घेतली कारण हवामान विभागाच्या वेबसाईटवरची सॅटेलाईट इमेज आज उपलब्ध नाही आहे. तर यामध्ये असं दिसतंय की इकडे ठा पालघर, नाशिक आणि ठाण्याचा लगतवरती भाग या ठिकाणी थोडासा ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत, एकदम हलक्या सरींचे ढग आहेत. दुपारीच नाशिकच्या नाशिक जिल्ह्याच्या काही ठिकाणी पावसाच्या चांगल्या सरी बरसलेल्या आहेत. मग तो चांदवडच्या आसपासचा भाग असेल, या ठिकाणी पाऊस झाल्याचं कळतंय. यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर, अहिल्यानगरमध्ये साधारणतः राहुरीच्या आसपास, श्रीरामपूरच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. आणि इकडे बीडचा माजलगाव, त्याला लागून असलेला परभणीचा भाग या ठिकाणी सुद्धा एक पावसाचा ढग आहे. बाकी राज्यात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग नाहीत. मग हलके थेंबांचे ढग इकडे कोल्हापूर, सांगलीच्या काही भागांमध्ये दिसत आहेत किंवा ढगाळ वातावरण राज्याच्या इतर ठिकाणी विदर्भातही दिसत आहेत, पण विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर मध्य प्रदेशहून काही ढग येत आहेत, त्यामुळे नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही ठिकाणी हलक्या पाऊस सरी राहतील. नाशिककडे पाऊस होईल. अहिल्यानगर, पुण्याच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज राहील. कोल्हापूर, सांगलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता राहील. अमरावती, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी एकदम हलक्या सरी होतील. ठाणे, पालघरच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा किंवा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही.
यानंतर जर उद्याचा अंदाज पाहिला आपण तर उद्या विदर्भाकडे कोरडे वारे वाहण्याची शक्यता आहे, विशेष पाऊस नाही. आणि ढगांची जी काय वाटचाल असेल ती राज्यात जवळपास अशा प्रकारे दक्षिणेकडे किंवा दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग हे राज्यात बहुतांश ठिकाणी पाहाय पाहायला मिळतील. आणि जी काही पावसाचा अंदाज आहे थोड्याफार प्रमाणात जी काही शक्यता आहे त्यात नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस सरी पाहायला मिळतील. मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार असेल, पण हा पाऊस सार्वत्रिक स्वरूपाचा नसणार आहे. काही भागांमध्ये होईल तर काही भाग कोरडेसुद्धा राहण्याचा अंदाज आहे. तर या व्यतिरिक्त नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड आणि किनारपट्टीचे भाग असतील कोकणातील, मग पालघरचा भाग असेल, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग असेल, किनारपट्टीच्या भागात एक दुसऱ्या ठिकाणी क्वचितच हलक्याशा सरी होतील, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेला भाग आहे विदर्भाचा, मग अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेडचे राहिलेले भाग असतील, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. झाले तर स्थानिक ढग निर्मिती होऊन थोडाफार गडगडाट किंवा एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात, मात्र त्याची शक्यता सुद्धा खूप कमी आहे. कोरडे वातावरण राहण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागाच्या अंदाजानुसार हा पहिला आठवडा असेल सहा ते बारा जून दरम्यानचा, या दरम्यान राज्यात पाऊस होईल असं नाही की कोरडे वातावरण राहील, काही ठिकाणी पाऊस होईल, पण नेहमीपेक्षा जर सरासरीची तुलना जर केली तर या आठवड्यात पालघर, ठाणे, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे कोकणात नेहमीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. पुणे घाट, सातारा घाट, सांगलीचे पश्चिम भाग, कोल्हापूरचे सर्वच भाग नेहमीपेक्षा कमी पाऊस राहील. सोलापूरचे दक्षिणेकडील भाग, धाराशिव दक्षिण, लातूर दक्षिण, परभणी, हिंगोली, नांदेडचे दक्षिणेकडील भागांमध्ये कमी पावसाचा अंदाज जाईल. आणि हा जो काही आपण अंदाज पाहतोय हवामान विभागाच्या मॉडेलनुसार अंदाज आहे. त्यासोबतच जर पाहिलं तर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही ठिकाणी उत्तर भागांमध्ये कमी पावसाचा अंदाज आहे. तर जास्त पाऊस कुठे होईल हवामान विभागाच्या अपडेटनुसार तर गडचिरोलीच्या अति दक्षिणेकडील तालुके, त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचे पूर्वेकडील भाग, त्यानंतर सोलापूरचे अति उत्तरेकडील भाग, बीडचे पश्चिम भाग, जालना पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे थोडेसे दक्षिणेकडील भाग या पट्ट्यात नेहमीपेक्षा थोडासा पाऊस अधिक राहण्याचा अंदाज आहे.
तर नंदुरबारचे राहिलेले भाग, धुळ्याचे राहिलेले भाग, जळगाव असेल, बुलढाणा असेल, अकोला, वाशिम असेल, नांदेडचे राहिलेले भाग, परभणी, हिंगोली, बीडचे राहिलेले भाग, सोलापूरचे मध्यवर्ती भाग, सात सांगलीचे पूर्व भाग, साताऱ्याचे पूर्व भाग नेहमी इतका म्हणजे सरासरी इतकाच पाऊस राहण्याची शक्यता दाखवते. तरीसुद्धा हा जो काही आठवडा असेल आपल्याला या आठवड्यात असं वाटतंय, वैयक्तिक अंदाज आहे की राज्याच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस हा ॲक्टिव्ह राहील. त्यामुळे काही ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र काही ठिकाणी चांगल्या पावसाच्या सरी या आठवड्यात पाहायला मिळतील. दक्षिणेकडील भागात किंवा इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर कोल्हापूर किंवा सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेचा पाऊस राहण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये जास्त आहे. तर इतर ठिकाणी विशेष काय पाऊस होईल अशी शक्यता नाही, झाल्या तर तुरळक सरीच राहतील. त्यानंतर दुसरा आठवडा जर पाहिला तर बारा ते एकोणीस जून या दरम्यानचा जो काय अंदाज आहे, म्हणजे तेरा ते एकोणीस जून म्हणू शकतो, तर या दरम्यान राज्यात पाऊसमान वाढण्याचा अंदाज मॉडेल दाखवत आहे. तरीसुद्धा गोंदिया, गडचिरोलीचे उत्तर भाग, भंडाऱ्याचे उत्तरेकडील भाग, नागपूरचे काय अति उत्तरेकडील भाग असेल, रामटेकच्या आसपास, तर या ठिकाणी कमी पाऊस होऊ शकतो असं मॉडेल दाखवत आहे. त्यासोबतच रायगड, रत्नागिरीच्याही उत्तर भागांमध्ये म्हणजे दापोलीचा भाग असेल, मंडणगडच्या आसपासचे भाग असतील, तर याही ठिकाणी कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. महाबळेश्वरकडे सुद्धा नेहमीपेक्षा कमी पाऊस मॉडेलनुसार दिसतोय. तर रायगडचे राहिलेले भाग, पुण्याचे भोर वेल्हाचा भाग असेल, पुणे शहर असेल, इकडे खंडाळा असेल, वाई असेल या पट्ट्यात, किंवा इकडे रत्नागिरी सिंधुदुर्गचे किनारपट्टीचे भाग असेल, या ठिकाणी नेहमी इतका पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर सोबत नागपूरचे हे भाग असेल, भंडाऱ्याचे काय दक्षिण भाग असेल, चंद्रपूरचे उत्तर भाग आणि गडचिरोलीचे राहिलेले उत्तरेकडील भाग किंवा मध्यपासून उत्तरेकडील भाग या ठिकाणी सरासरीच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. मात्र राहिलेले सर्वच भाग असतील. हां, एक सांगायचं झालं मुंबई शहर उपनगराकडे सुद्धा सरासरी इतकाच पाऊस दुसऱ्या आठवड्यात होईल. बाकी ठाणे, पालघरचे राहिलेले भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गचे राहिलेले भाग, संपूर्ण मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, नंतर धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूरचे राहिलेले भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल असं दुसऱ्या आठवड्यात दिसतंय. बाकी दुसऱ्या आठवड्याचा आपण अंदाज सांगणार नाही, आपण एक आठवड्याचाच अंदाज जास्तीत जास्त अचूकपणे देऊ शकतो. तिथून पुढचा अंदाजात अपडेट्समध्ये बदल होऊ शकतात. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.